काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स, प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, Shrigonda रोड, काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा.
शेख मोहम्मद महाराजांनी अजूनही त्यांना सद्बुद्धी द्यावी. ही सगळी लोक वर्गणी जमा करून महाराजांचे यात्रोत्सव करतात. गावोगाव महाराजांच्या अभंगावर, हिंदू व्यासपीठांवर कीर्तन होतात. महाराजांचे जे ग्रंथ आहे, आज महाराज समजून घ्यायला आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. त्यांचे ग्रंथ अभ्यासले तरी आपल्या लक्षात येईल की त्यांची विचारसरणी ही सगळी हिंदू विचारसरणी, हिंदू तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार त्यांनी केलाय. कपाळाला टिळा लावलाय, माळेचा जप केलाय, आपल्या ग्रंथांमधनं गोहत्येला विरोध केलाय. पांडुरंग असेल, भगवान श्रीराम असेल, भगवान कृष्ण असेल, यांची चरित्र सांगितले. अनेक प्रबोधन पर कार्य शेख मोहम्मद महाराजांनी केले आणि त्यासाठी आज Shrigonda शहर जागा झालंय. मी तर श्रीगोंद्यातील सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आता संघटना, पक्ष, जाती पाती सगळं विसरून शेख मोहम्मद महाराजांसाठी आज रडत जर कोण असतील तर महाराज रडत असतील की ज्या हिंदू धर्माचा मी प्रचार प्रसार केला त्या धर्मापासून मला बाजूला नेलं जातंय आणि मला माझं पुन्हा इस्लामीकरण. त्या काळात खरं तर त्यांना वाईट टाकलं असेल. सलमान खानने फक्त भगवं घड्याळ घातलं तर ते मौलवी म्हटले सलमान खानचं चुकलं, त्याने असं भगवं घड्याळ नाही घातलं पाहिजे, त्याने माफी मागितली पाहिजे. मग 2025 मध्ये जर ही परिस्थिती असेल तर 16व्या शतकामध्ये एक इस्लाम धर्मात जन्माला आलेला माणूस जेव्हा हिंदू धर्माचा प्रचार करत असेल तेव्हा त्यांना त्या काळातील इस्लामिक लोकांनी किती त्रास दिला असेल. आणि म्हणूनच मालोजी राजेंनी त्यांना ती 70 एकर शेती दान दिली आणि सांगितलं की यांना जर कोणी त्रास दिला तर त्याला मी नाडणार, त्याला मी आडवा जाणार, अशी त्या काळात एक खात्री दिली. मालोजीराजे भोसले त्या काळात उभे राहिले आणि आज त्या शेख मोहम्मद महाराजांवर पुन्हा त्यांना त्रासच दिला जातोय. आणि तो त्रास कोण देत आहे तर ही समाजकंटक देत आहे, जिहादी प्रवृत्तीचे लोक देत आहे. यांना अजूनही महाराजांनी सद्बुद्धी द्यावी. आणि आम्ही वारकरी मंडळी, आमच्या वारकरी आज आम्हाला ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, जनाबाई, मुक्ताई जितक्या महत्वाचे आहे तितकेच शेख मोहम्मद महाराज महत्वाचे. म्हणून या निमित्तानं मी शेलार साहेब असतील, पंडितदादा असतील, या सगळ्या मंडळींना एक शब्द देतो की वारकरी संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटना व महाराष्ट्रातील सगळा हिंदू समाज एकवटण्यासाठी, या आंदोलनात सहभागी करण्यासाठी आपण सगळे ताकदीनं काम करू. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्या मंडळींशी लवकरात लवकर बैठक करून आपण हा अत्यंत आयरनीवरचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी सगळ्यांनी साथ द्या अशी प्रार्थना या निमित्तानं करतो. महाराजांचं दर्शन घेऊन कृतकृत्य झालो. महाराष्ट्रातील तमाम भाविकांना विनंती करतो की जसं आपण साईबाबांच्या दर्शनाला जातो तसं श्रीगोंद्यात शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शनाला आलं पाहिजे. ते आपले, आपण जाणं येणं बंद केलं. आज त्यांचे वंशज अय्याजभाई शेख असतील, ही सगळी मंडळी सांगताय की महाराज हिंदुत्ववादी होते, महाराज हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणारे होते आणि आम्ही त्यांचे पाईक आहे. पण त्यांच्याच वंशजांमध्ये दोन गट पडले आणि एक गट थोड्या पद्धतीने कायदेशीर बाबी वक्फ बोर्डाची साथ घेत वर्ण सगळं जिहादी लोकांच्या संपर्कात राहून या देवस्थानचं इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न करताय. पण सत्य परेशान हो सकताय, पराजित नाही. बाबा आमचे होते, आमचे आहे आणि शेख मोहम्मद महाराज आमचेच राहतील हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय श्रीराम.